शरण श्रोती द्यावे अवधान. हनुमान जाऊनी आपण औषधीसी आगमन करील.
आता त्या ठिकाणी आणि हनुमंतराय बोलू लागलेले, आता अध्यायाचा शेवट झालेला आहे की चिंता करू नका, लवकरात लवकर जाऊन मी औषधी आणि असे हनुमंतराय बोलू लागले.
तोपावाले, तोपावाले, रामचंद्र भीमराव नाईकवाडे, तोपावाले सावध राहायचं आहे.
श्री भावार्थ रामायणे उत्तरकांड भावार्थ टीकाया योषंत हनुमंत प्रार्थनम नाम चतुश्चत्वारिंशोऽध्यायः.
तोपावाले तोप लावा, तोपावाले तोप लावा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. आता अध्यायामध्ये अशी सुरुवात होणार आहे की हनुमंतराय उडान मारणार आहे, हे सगळं चित्त देऊन ऐकावं असे ग्रंथकार बोलतात.
ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ, सानंद सुखे डुलत पाठी थापटीत कपी.
हनुमंतरायनं असं बोलल्याबरोबर असा फार मोठा प्रभू रामचंद्राला आनंद झालेला आहे की आता मात्र आपलं कार्य होणार आणि बंधू लक्ष्मण उठणार अशी खात्री आली.
सवेची बोले रघुराजा सवे गौरी पवनात्मजा, शीघ्र करोनी यावे काजा बंधुराजा उठवावे.
हे हनुमंता, तू इकडे तिकडे लक्ष देऊ नकोस, तू लवकरात लवकर जा आणि दिव्य औषधी घेऊन ये आणि माझा बंधू लक्ष्मण उठो, असे प्रभू रामचंद्र हनुमंताला आज्ञा देतात.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निज विजय.
ए हनुमंता, तुझं चित्त एक ठिकाणी राहू दे, चलबिचल चित्त होऊ देऊ नकोस. तू अगदी आनंदात तुझ्या शरीरामध्ये तुझा आणि औषधी घेऊन ये, तू विजयी होशील असे हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र बोलू लागलेले.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सुदृढ.
प्रभू रामचंद्र आशीर्वाद देतात हनुमंताला, स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो तुझे मन, आणि तुझी विजयी होशील हनुमंता, तू लवकरात लवकर जा, असे प्रभू रामचंद्राचा आणि हनुमंताचा संवाद चाललेला आहे.
हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगा.
हे हनुमंता, तुला आशीर्वाद दिला, तू चिरंजीव होशील, तुझं वज्रदेह शरीर तुला कसलाही बाधा बट्टा लागणार नाही, ताकद कमी पडणार नाही, तुझी या जगामध्ये कीर्ती राहील असे हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र आशीर्वाद देऊ लागलेले.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वीच तुझे बळ अगाध, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐक सावध सांगेन.
पुढील वाचक सुभाष थोरात.
ए हनुमंता, मी तुला आशीर्वाद देऊ लागलेलो, पण पूर्वीच तुझं वज्र दे, ताकदवान आहेस, हुशार आहेस, तुला कसलीच अडचण येणार नाही, असे प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलून दाखवितात.
पुढील वाचक सुभाष थोरात.
बाळपणी या कळीला भानू, तव वज्रे इंद्रे हानितला हनू. हनुमंते हे नामाभिधानू, तैपासून तुझ आले.
पुढील वाचक श्रीरंग डोईफोडे.
ए हनुमंता, तुझ्या वेळेला जन्माला त्या वेळेला सूर्य उगवताना तो धरा गेला आणि त्या तोंडावर जे असणाऱ्या त्या रक्षकाने वज्र हाणला आणि त्या तोंडावर ज्या वज्र हाणला म्हणून तिथून पुढे तुला हनुमंत हे नाव पडलेले, असे प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलू लागलेले.
पुढील वाचक श्रीरंग डोईफोडे.
रत्नमालाताई जवळ येऊन बसा. वाचक रत्नमालाताई संतोष नागरगोजे जवळ येऊन बसा.
पुंडलिका
आवडते हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान महाराज की जय, नाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय. ब्रह्मशांती एकनाथ महाराज की जय. रवींच्या धावण्यासी आले लोकपाळ वेग्यासी, ख्याती लावली तयांसे, एक सावकाशी सांगेन.
ए हनुमंता, ज्या वेळेला तू सूर्य धरायला बाळपणी गेला त्याच्यावर तुला ते असणारे रक्षक सगळे धावून आले, परंतु तो स्वतःची ताकद लावले आणि त्यांचा सुद्धा पराजय करून आलास. हनुमंता, तू फार विद्वान ताकदवान आहेस, असे प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलू लागलेले.
कुंठित झाले इंद्र वज्र, शिवाचा सूळ झाला चुर, वर्णाचे पाच सामुग्रे चकाचुर पै झाले.
ए हनुमंता, इंद्रानं वज्र हाणला, त्या वज्राचं पीठ तिकडच झालं. महादेवाचा सूळ हाणला, त्या सुळाचं पाणी तुकडं तिकडच झालं. तुझं शरीर कसे अगदी वज्र दे शरीर, तुला काहीच बाधा होणार नाही, असे प्रभू रामचंद्र हनुमंताचं.